नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. देवळा तालुक्यातून सध्या एक मोठी आणि संतापजनक बातमी समोर येत आहे. उमराणे येथील श्री रामेश्वर खाजगी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांची कोट्यावधी रुपयाची थकबाकी अडकल्याने शेतकरी संताप झाल्याची माहिती मिळते आहे. बाजार समितीच्या कारभारावर थेट संशय व्यक्त करत संतप्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी पणन उपसंचालक आणि अधिकाऱ्यांना घेराव घालून ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. थकबाकी मागण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांवर शिवीगाळ आणि अरेरावी केली जाते. इतकंच नव्हे तर मयत व्यापाऱ्याच्या सहीचे धनादेश देऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. शेतकऱ्यांना त्यांची थकबाकी व्यापाऱ्यांकडून न मिळाल्यामुळे काही शेतकऱ्यांच्या घरात लग्न खोळंबली, तर काहींना वेळेवर उपचार न मिळाल्याने आप्तस्वकीयांचे प्राणही गमवावे लागलेत. याच पार्श्वभूमीवर पणन विभागाच्या उपसंचालक अलका पवार यांच्या अध्यक्षतेखाली समितीने रामेश्वर बाजार समितीला भेट दिली आणि त्याचवेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं आणि आपली बाजू अधिकाऱ्यांना ऐकवली. यावेळी शेतकऱ्यांकडून मिळालेल्या पावत्या आणि थकबाकीचा तपशील गोळा करण्यात आला असून थकबाकी लवकरच भागवण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी यावेळी दिले. शेतकऱ्यांना चांगला दर, दर्जेदार सुविधा आणि स्पर्धात्मक बाजारपेठ मिळावी म्हणून खाजगी बाजार समिती सुरू करण्यात आल्या आहेत. पण आता त्याच खाजगी समित्यांमध्ये शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपये अडकून पडले आहेत. प्रखर न्यूजसाठी उमराण्याहून आदित्यनाथ ठाकूर.
दादा, सहा महिन्यापासून पैसे बाकी होते आमचे. तर अ, उपचारादर म्हणजे माझ्या पत्नीला ब्रेन स्ट्रोक झाला, कारण तिने खूप विचार करून घेतला आणि कौटुंबिक वाद झाले थोडे. त्याच्यात तिने विचार केला की आपलं कसं होईल. माझं तीन एकर क्षेत्र आत्ता मी गहाण ठेवलं आहे आणि आत्ता माझे दोन मुलं आहेत आणि एक पत पत्नी होती, ती वारली. संजय वराडेकडं हॉस्पिटलला दवाखान्यात ॲडमिट केलेलं होतं.
का बरं या- कशामुळे वाढलं ते?
तर हा यांनी तिने खूप विचार केला. या मार्केटकडे आमचे पैसे घेणे होते पाच लाख रुपये. सहा महिन्यापासनं हेरजरा मारत होतो, पण त्यांनी मनावर घेतलेलं नाही, पैसेच मिळाले नाही आम्हाला. देतो देतो असं करून स- आतापर्यंत लोटून आणलं, पण आता लोटणं हे मुश्किल आहे दादा. आणि दिलेच नाही तर मी आत्महत्याच करेन. माझ्या पुढं पण कोण नाही, मागं पण कोण नाही. माझा संसार हा उद्ध्वस्त झाला आहे.
तेल टाकायला सुद्धा पैसे राहिले नाहीत. पेरणीचा सीझन आलेला आहे, कोणाच्या पोरांचे ऍडमिशन आहेत तर कोणाचे दवाखान्यात अ, अटकून पडलेले आहेत, तर कोणाची पत्नी मेली तर कोणाचा भाऊ मेला तर कोणाचा बाप मेला. यांना आम्ही आमच्या सगळ्या अडचणी यांच्या समोर मांडून यांना कुठेही यांना दया माया शेतकऱ्याची आली नाही. तर.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.